महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थ्यांचं CSTA लॉन्चपॅडच्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा मी तुमचं मनापासून स्वागत करतो. तर आजचं हे आपलं सेशन नवीन अपडेट आहे आपल्याला महावितरणच्या भरती संबंधामध्ये. याच्या पहिले पण बरेचसे अपडेट झाले आणि पुन्हा एक नवीन अपडेट आला आणि पुन्हा याच्यानंतर तुम्हाला एक नवीन अपडेट मिळणारच आहे SEBCच्या विद्यार्थ्यांना फॉर्म भरण्याकरता. ठीक आहे, तर आता या तारखावर तारखा अशाच चाललेल्या आहे आणि पुन्हा एक तारीख तुम्हाला येण्याची म्हणजे दाट शक्यता आहे. ठीक आहे, आता तारीख येत आहे तर आता जे SEBCमध्ये विद्यार्थी आहे त्यांच्यासाठी आनंदाची गोष्ट आहे, पण जे अदर कॅटेगरीचे विद्यार्थी आहे त्यांच्या मनामध्ये कुठं ना कुठं नाराजी आहे. पण आता यावरती काही उपाय नाही आहे. आता जिथे उपाय नाही आहे तिथे मी सांगितलं तुम्हाला की उपाय नाही आहे त्या गोष्टीचा विचारच नाही करायचा. उपाय असणार तरच त्याच्यावरती आपण विचार करायचा. तर याच्यावरती आपल्याकडे उपाय नाही आहे तर आपला अभ्यास तुम्हाला निरंतर जसा चालू आहे तसाच ठेवा, कारण की मी तुम्हाला एवढंच सांगू शकतो. ठीक आहे, आता जे SEBCचे विद्यार्थी आहेत त्यांना अपडेट नेमका त्यांच्यासाठी आहे आणि खास त्यांच्यासाठीच आहे. तेही कशासाठी? महावितरण. आता नेमका अपडेट काय ते बघून घेऊ. प्रसिद्धी पत्रक दिलेलं आहे, पुन्हा एक नवीन, काही आपल्यासाठी आता नवीन नाही, आता ते सवय झाल्यासारखी असं वाटतं की रोजच येत आहे की काय, तर असं आपल्याला भास व्हायला लागली. ठीक आहे, आता याच्यामध्ये बाकीचं मी कचरा वाचणार नाही, म्हणजे जे तुमच्या कामाचं तेच वाचणार. आता ते संबंधित आहे या जाहिरात क्रमांक 5, 6, 7 आणि 8 करिता जे ऑलरेडी डिसेंबरमध्ये निघालेली होती 2023च्या भरती. आता कामाचा तर तुम्हाला माझं आरक्षण वगैरे लागू झालं. त्याच्यामध्ये महत्त्वाचं काय की जे खुल्या आणि EWSमध्ये अर्ज केलेले उमेदवार होते मराठा म्हणजेच SEBCचे, त्यांना आता काय करायचं होतं, SEBC प्रकल्प आपला जो तुमचं आरक्षण आहे त्याच्यामध्ये प्रवर्गामध्ये तुम्हाला आपलं नोंद करायची होती, म्हणजे तुम्हाला चेंज करायचं होतं आपलं आरक्षण. ठीक आहे, तर याच्यामध्ये गडबड काय, गडबड नाही म्हणता येईल, गडबडच म्हणू शकतो आपण. ठीक आहे, तर त्याच्यामध्ये काय झालं की बऱ्याच जणांना त्यांचे कागदपत्र मिळाले नाही. मग त्याच संदर्भामध्ये हा अपडेट आहे. काय अपडेट म्हणतो की 17 जुलै 2024 त्याची शेवटची तारीख दिली होती अपडेट करायला, म्हणजे आपलं रिझर्वेशन बदलवाय का, ओपन आणि EWSमधनं SEBCमध्ये तुम्ही जाऊ शकत होते असा ऑप्शन होता, पण 17 तारखेला संपलं. पण बऱ्याच जणांना काय झालं की कागदपत्र काढता आले नाही. आता याच्यामध्ये आले नाही तर म्हणणाऱ्यांचं असं पण म्हणणं आहे की एवढे दिवस होते आतापर्यंत निघायला पाहिजे होते, पण असो, ज्याच्या त्याच्या अडचणी, ज्याचे त्याचे प्रश्न, याच्याबद्दल मी बोलणार नाही. ठीक आहे, तर मग आता याच उद्देशाने काय केलं, मग तुम्हाला मुदतवाढ, कारण बऱ्याच जणांनी विनंती केली होती, चालूच होती, आता माझ्याकडे पण विनंती येत होती, पण मी काय त्याच्यामध्ये काय करू शकत नव्हतो. ठीक आहे, तर याच्यामध्ये काय झालं, तुम्हाला मुदतवाढ देण्यात आली, बस एवढंच फक्त नवीन आहे. आता मुदतवाढ किती दिली, तर मुदतवाढ दिली आपल्याला, तुम्ही जर बघितलं तर 22 तारखेपासून सुरू होईल आणि 4 ऑगस्टपर्यंत, म्हणजे 22 जुलैपासून 4 ऑगस्टपर्यंत मुदतवाढ दिलेली आहे आणि ही तुमची शेवटची मुदतवाढ आहे. याच्यामध्ये तुम्हाला आपलं प्रवर्ग बदलवण्याकरता ऑप्शन याच्यानंतर तुम्हाला मिळणार नाही. फक्त याच्या दरम्यान तुम्हाला एक पुन्हा नवीन अपडेट मिळणार, ज्यामध्ये तुम्ही नवीन फॉर्म भरू शकणार. आता नवीन फॉर्म अदर कॅटेगरीचे विद्यार्थी भरू शकणार नाही, फक्त SEBCचे विद्यार्थी राहील ते भरू शकणार, असा तो अपडेट राहील. पण याच्यामध्ये जर का केलं त्यांनी काही तर मग इतरांना पण भरता येऊ शकते, पण त्याची शक्यता कमी आहे. SEBCच्या विद्यार्थ्यांना इथं जरी तुमच्या काही गडबडी झाला असणार तरी तुम्ही नवीन फॉर्म भरू शकता असं मला वाटते. तर आपण ते जेव्हा अपडेट येईल तेव्हाच त्याविषयी बोलू, आता बोलण्यामध्ये काही अर्थ नाही आहे. तो हा अपडेट आपला 19 जुलैचा अपडेट होता. ठीक आहे, आता आजच्या तारखेला आपण त्याला तुम्हाला सांगितलं आहे. ठीक आहे, तर हे सर्वात महत्त्वाचं होतं फक्त कोणासाठी, मराठा आरक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी, म्हणजेच SEBCच्या नवीन जे उमेदवार आहे आरक्षण घेणारे त्यांच्याकरता हा खास अपडेट होता. ठीक आहे, या अपडेटला इथे थांबवतो आणि ब्रेक घेतो. बाकीच्या नंतर सेशनला आपण काय करू, कंटिन्यू करू. ठीक आहे, आणि जे जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर आठवणीने चॅनलला सबस्क्राईब करा आणि काही शंका कुशंका असतील तर तुम्ही ॲपमधनं चॅटमधनं मला मेसेज करू शकता. ठीक आहे, तर ब्रेक घेतो. धन्यवाद.